आने वाला पल जाने वाला है, हो सके तो इसमें जिंदगी बिता दो, पल जो ये जाने वाला है हो.
कॉलेजचा सेंड ऑफ आहे आणि सगळी पोरं निघाली. आमचा गोट्या बाय म्हणजे कुणाल हा वाकून बघतोय. अक्षय MT rider येऊन आलाय ड्युटमधनं आणि सगळे निघाले. हे दाखव रे, आज ब्लॉग दिसले पाहिजे. हा समीर भाई आहे.
5 मिनिटं यायचं.
हा डॉन अल्लू अर्जुन, हा अल्लू अर्जुन जाहिरात देसाई बुलेट घेऊन आलाय. आणि बाप्पा आमचा पुष्पामधली ओमनी घेऊन आला बघा. शंतनू आला. शंतनू पण आलाय. यश कुठं आहे? आणि आमचा डॉन यश गोनबरे हा पण आलेला आहे.
आणि आताच आमच्या भावानं म्हणजे आदिनाथ किंजळीने एक सुपर रेड अशी केला नाही, खतरनाक आहे भावा, खतरनाक दिसतोय. तर आमचा कॉलेजचा जी आदित्य डांगीचा पण आगमन झालेलं आहे. तर आम्ही आता निघालो आहे कॉलेजला. सगळी गँग आमची कदाचित वाटतं गेले कॉलेजमध्ये, कारण रस्त्यावर दिसत नाही. आम्ही दोघंच बाईकवर आहोत. आणि आमचा मित्र कायम हसत असणारा अनिश धामणे तर आज पण हसतच आहे.
काय सांगू गरीबाची गाथा. आणि आमचं जुळे आहे. तुला कसं वाटतंय आज जाणार तू कॉलेजमधनं?
चांगलं वाटतंय, मजा येणार आहे मला, आयुष्याचं टेन्शन मिटणार आहे माझं.
शाबास शाबास. ती करंडे बा इकडे तरी बघ बस काय. हा कवी सगळ्यात सभ्य मुलगा भूषण गोताड. आणि हा एक अजून एक आहे आर्यन कांबळे. तर आर्यनला कसं वाटतं आज कॉलेजमध्ये जायचं आपण तर?
काय आता सांगू, आज शेवटचा दिवस आहे, लय उदास वाटतं.
काय सांगू तुला गरीबाची गाथा, शेवटचा दिवस आहे, उदास वाटतंय. आणि इकडं आमचा यश आहे. यश, तुला कसं वाटतंय कॉलेजमध्ये जायचं सर? एक नंबर वाटतंय. यश, शुभम शुभम तुला कसं वाटतंय? काय वाटतच नाही. हा बघ, हा लय सर्वात आनंद झाला असं आमच्या कुणालला कॉलेजमध्ये गेल्यावर.
तर आज शेवटचा दिवस म्हणून सरांसाठी द्यायला एक छोटंसं गिफ्ट आणलेलं आहे. गंधाराचा परफ्यूम आहे याच्यात, बघा पाहू शकता.
काय म्हणतोय? तर बापट तुला
नमस्कार मंडळी, गाडी आम्ही आणलेली आहे कॉलेजला.
गाडीचं नट थोडं ढील आहे.
कंडिशन खूप चांगली वाटते.
येऊ येऊ, गाडीची कंडिशन पाहू शकता. हा ही गाडी आहे शंतनूची.
आणि हा राज आहे. तर कॉलेजच्या कॅन्टीनला वडापावची ऑर्डर द्यायला बुलेट घेऊन जात आहे. आणि आता चाललो आहे हॉलमध्ये, कारण तिथे शुभेच्छा समारंभाचा कार्यक्रम होता.
गरिबांचा अमिताभ बच्चन अनिश धामणे, बच्चन दुसरा नंबर 2 प्रणव पांचाळ आणि धीरज सागवेकर. हा तुम्हाला माहिती असेल, हा असतो माझ्यासोबत कायम.
आणि आता आम्ही हॉलमध्ये आलो आहे आणि शुभेच्छा समारंभाचा कार्यक्रम सुरू होणार होता. आणि आमच्या वर्गातले सगळे मित्र आहेत.
आहा. आणि सगळे आम्ही आता एकत्र बसलो आहे. भरपूर वेळ आहे कार्यक्रम चालू व्हायला. तर आता सर्व विद्यार्थी हॉलमध्ये जमा झाले आहेत. हे बघा, पाहू शकता हॉल भरून गेलेला आहे, पण जरा वेळ आहे कार्यक्रम चालू व्हायला. तर आमच्या कॅन्टीनचा ओनर आहे आशिष दादा. ना मगाशी आम्ही वडापावची ऑर्डर दिली होती आणि आता वडापाव रेडी आहेत. हे बघा, सगळेजण आक्रमण करतायत वडापाववर आणि माझा पण वडापाव मी आता घेतलेला आहे. तुम्ही स्वस्तिक आहे, पाहू शकता, वडापाव पेटवतोय बघा. आणि आईकडे संघर्ष आहे, बंटी संघर्ष पण आक्रमण करत आहे वडापाववर, बेकार एकदम. आणि आर्यन पण तयारीतच आहे. नाश्ता वगैरे करून आम्ही आलो आहे हॉलमध्ये. तर हॉलमध्ये कार्यक्रम सुरू आहे आता. तर हॉलमधून आता चालू वर्गात आणि प्रणवभाई पण एंट्री केला नाही आणि राज पण आला आहे. तर आता सरांचं सेलिब्रेशन करायचं आहे म्हणून सगळे तयारी आहे चालू आहे. तेव्हा सगळं सेलिब्रेशनचं नियोजन करत आहेत बाहेर, काय करायचं आणि कसं करायचं ते. आणि सेलिब्रेशनसाठी केक वगैरे आणलेला आहे. हा संघर्ष पहिल्याच बेंचवर बसला आहे. केक कधी मिळतो याची वाट बघतोय वाटते. आणि आमच्या क्लास टीचरनी गवई सरांनी सुंदर असं एक गीत गायलं आहे.
जाने वाला है, आने वाला पल जाने वाला है, हो सके तो इसमें जिंदगी बिता दूं, पल जो ये जाने वाला है हो.
आणि माझ्या मित्राच्या घरी म्हणजे दुर्गेशच्या घरी सगळ्यांना जेवण आहे, वर्गातल्या मित्रांना. तर हे सगळे आता आक्रमण करतील कारण चिकन आहे आणि हा बंटी आहे. आता आता आहे बंटी आणि आता मोबाईलवर आहे. आणि अंकेतला जोरातची भूक लागली, पण काय करणार, ते वाढत नाही म्हणून तो गप राहिला आहे. आणि हा का हा बबन भाई दुर्गेश हा चिकन देतोय सगळ्यांना. सगळे आता आक्रमण करतात चिकन.
आणि आता जेवण वगैरे चाललं आहे आणि आम्ही चाललो आहे घरी. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.